सोलापूरच्या 188 कर्जदारांकडे 16 कोटींचं व्याज थकीत, SANGLI प्राथमिक शिक्षक बँकेच्या अडचणीत वाढ. SANGLI येथील प्राथमिक शिक्षक बँकेचे सोलापूर जिल्ह्यातील 188 शिक्षक कर्जदारांकडे केवळ व्याज 16 कोटी रुपयांचं थकीत आहे. तत्कालीन शिक्षक समितीच्या या कारभारामुळे शिक्षक बँकेचा कारभार सुरळीत आणताना खूप अडचणी होत आहेत. तरीही बँकेला या आर्थिक वर्षात 5,80,58,000 रुपयांचा नफा झाला आहे, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष विनायक शिंदे यांनी सोमवारी पत्रकार परिषदेने दिलेली आहे. गतवर्षीपेक्षा 2 कोटी 70 लाख रुपयांचा नफा घटलेला आहे. विनायक शिंदे म्हणाले, शिक्षक समितीच्या तत्कालीन संचालक मंडळाने सोलापूर जिल्ह्यातील शिक्षकांना 90 कोटी रुपयांचं कर्ज वाटप केलेलं आहे. त्यापैकी 188 कर्जदारांकडे केवळ NPAचं व्याज 16 कोटी रुपयांचं थकीत आहे. यासह ठेवीवरील व्याजदर 6% वरून 8% गेलेला आहे. ठेवींवरील व्याजदर वाढवताना कर्जाचा व्याजदर पूर्वीप्रमाणे ठेवलेला आहे. यामुळे गतवर्षीपेक्षा यावर्षी 2 कोटी 70 लाख रुपयांनी नफा घटला आहे. गतवर्षीच्या आर्थिक वर्षात 8 कोटी 50 लाख रुपयांचा नफा झाला होता. यावर्षी 5 कोटी 80,58,000 रुपयांचा नफा झाला आहे. बँकेचा नेट NPA 1.70% तर ग्रॉस NPA 4.40% झालेला आहे. NPA कमी करण्यासाठी बँकेच्या संचालक मंडळाचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी स्टेशनरी, छपाई खर्चात कपात झालेली आहे. कर्मचाऱ्यांना वेतनवाढ दिली आहे, पण बोनस, बक्षीस, पगार देण्याची पद्धती बंद झालेली आहे. त्यामुळे बँकेचे जवळपास 1 कोटी वाचणार आहेत. तसेच सोलापूर जिल्ह्यातील कर्जदारांची थकीत रक्कम वसुलीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. वर्षभरात निश्चित थकबाकीचा आकडा कमी करण्यात येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Solapur.